Beed citizen live update. Beed मंडळाची मंडळस्तरीय बैठक दिनांक वीस डिसेंबर रोजी बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. प्रभारी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, बीडच्या उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठकीत प्रशासकीय योजना व प्रलंबित कामकाजांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीला मंडळातील नगरसेवक, नागरिक, शेतकरी, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक, बी एल ओ, स्वस्त धान्य दुकानदार इत्यादी उपस्थित होते. नगरसेवक भैया बनसोडे, नगरसेवक विशाल घाडगे व शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सुरुवातीलाच तहसीलदार शेळके यांनी तुमच्या समस्या तुम्ही बिनधास्तपणे मांडा, आपण सगळ्यांचे प्रश्न जाणून घेऊ व त्यावर उपाय करू. सुरुवातीला स्वस्त धान्य दुकानदार यांच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. एकही पात्र लाभार्थी रेशन मिळण्यापासून वंचित राहू नये, ई केवायसी करताना विलंब लावू नये अशा सक्त सूचना सर्व स्वस्त धान्य दुकानदारांना शेळके यांनी दिल्या. अनेक लाभार्थ्यांनी ई केवायसी केलेलं नाही, आपापल्या स्वस्त धान्य दुकानदारांकडे जाऊन ते मोफत करून घ्यावं असं आवाहन यावेळी तहसीलदार शेळके यांनी केले. काय म्हणाले तहसीलदार शेळके, पाहूयात.
नमस्कार, मी तहसीलदार चंद्रकांत शेळके, बीड. मी पूर्ण तालुक्यात मंडळस्तरीय बैठका घेतलेल्या आहेत. आज मी बीड येथे मंडळस्तरीय बैठक घेतली. या बैठकीस नगरसेवक, परिसरातील शेतकरी, सर्व संबंधित अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या बैठकीत काही महत्त्वाच्या मुद्द्यांविषयी नगरसेवका नगरसेवकांनी मुद्दे मांडले. उदाहरणार्थ, संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या संचिका प्रलंबित राहतात. त्या अनुषंगाने मी स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत आणि मी आश्वासन देतो की संजय गांधी श्रावणबाळ निराधार योजनेच्या संचिका प्रलंबित ठेवल्या जाणार नाहीत आणि तात्काळ त्या निकाली काढल्या जातील.
सर्वसामान्य लोकांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांची प्रलंबित कामं याबद्दल सविस्तर चर्चा करून त्यावर तात्काळ कारवाई व्हावी अशा सूचना संबंधित सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी तहसीलदार शेळके यांना दिल्या. तहसीलदार शेळके यांनी ग्रामीण भागात स्वतः येऊन शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या व त्यावर उपाययोजना केल्या. याबद्दल सर्वसामान्य जनतेनं समाधान व्यक्त केले. यावेळी बीड मंडळाचे मंडळ अधिकारी बाबासाहेब तांदळे, बीड पिंगळे सज्जेचे ग्राम महसूल अधिकारी शरद घोडके, बीड बलगुजार सज्जेचे ग्राम महसूल अधिकारी जयस राऊत, बीड खोज सज्जेचे ग्राम महसूल अधिकारी शशांक कुलकर्णी, आहेर धानोरा सज्जेचे ग्राम महसूल अधिकारी हरिदास काकडे, मंडळातील कृषी सहाय्यक रुपाली पाटकर व श्री सोनवतीकर इत्यादी उपस्थित होते. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.